राज्याचे कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांनी एक वादग्रस्त विधान केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर Nitesh Rane चांगलेच आक्रमक झालेत. हिंदूंनी धर्म विचारून व्यवहार करावा असं विधान त्यांनी केलंय. तर नितेश राणेंचं हे विधान दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया Sunil Tatkare यांनी करत राणेंच्या विधानाचं खंडन केलेलं आहे.
आणि त्यांनी या पद्धतीने गोळ्या झाडण्या अगोदर आपला धर्म विचारला आणि त्याच्या आमच्या माता भगिनीच्या डोक्यावर सिंदूर बघितलं, काही लोकांना कलमा वाचायला सांगितलं, तर आमचे जे हिंदुत्ववादी संघटना ते वारंवार बोलतायत की मग व्यवहार करत असताना तुम्ही तुमचा हिंदूंनी पण धर्म विचारला पाहिजे, त्यांनाही हनुमान चालीसा बोलायला लावली पाहिजे. आणि ज्यांना आमची हनुमान चालीसा येते, ज्यांना आमची गणेश आरती येते, त्यांच्याबरोबर व्यवहार केला पाहिजे.
नितेश राणेंचं हे विधान दुर्दैवी आहे, कारण एक स्वच्छपणाची आम्ही भूमिका नेहमीच मांडली. या देशामध्ये राहणारा नागरिक तो कुठल्याही धर्माचा असेल, पण देशाच्या संविधान आणि घटनेच्या माध्यमातून तो या देशामध्ये पिढ्याने पिढ्या राहतो. त्याची राष्ट्रभक्ती, देशाबद्दलचं जाज्वल्य प्रेम हे सर्वांना ज्ञात असतं. त्याच्यामुळे सर्वांनाच एकाच तुलनेने समजणं हे चुकीचं राहू शकतं. आणि म्हणूनच हे जे काय वाक्य Nitesh Rane जे काय बोललेले असतील त्याचा मी खंडन करतो.
Zee 24 Taas.